गुंड पोसण्याचा उद्योग मागच्या काळामध्ये त्यांनी केला. इतके दिवसापासून आपण बोलतोय की अवैध धंदे बंद होत नाही, अजूनही बंद होत नाही. निवडणूक काळ आहे तरी सुद्धा चक्री, दारू, सट्टा, पत्ता सगळं चालू आहे. रेती माफिया उद्योग चालू आहे. मी रात्री उशिरापर्यंत बसलेलो होतो, रात्री दीड वाजता एक टँक मोठा तो काय ट्रला इकडनं गेला. म्हणजे आजही सगळं चालू आहे. हे सगळं आमदारांच्या आशीर्वादाने चालू आहे. ते बंद करू शकत नाही, कारण की त्यांचे कार्यकर्तेच आता त्यामध्ये आहेत. गुंड पोसण्याचा अंतिम टप्प्यामध्ये आलेले आहेत. पाचोरा भडगाव मतदारसंघामध्ये मी या ठिकाणी अपक्ष निवडणूक लढवतो आहे, हे आपली सगळ्यांना या ठिकाणी माहिती आहे. आणि हा अंतिम या आठवड्यामध्ये प्रचाराला जवळपास आता माझा ग्रामीण भागाचा दौरा आणि शहरामध्येही बऱ्याच प्रमाणात प्रचार दौरा संपण्यात आलेले आहेत. आता पोषक असं वातावरण आम्हाला आणि आमच्या कार्यकर्त्यांना गावोगावी दिसतंय. लोकांना गेली दहा वर्षापासून खऱ्या अर्थाने विका खऱ्या विकासापासून जो मतदारसंघ वंचित राहिलेला आहे, त्या समस्या लोकांनी आम्हाला ग्रामीण भागासह शहरामध्ये देखील बोलून दाखवल्या. उदाहरणार्थ या पाचोरा शहरामध्ये मागच्या दहा वर्षापूर्वी मी जेव्हा सत्तेत होतो त्यावेळेस फिल्ट्रेशन प्लॅन्टचं पिण्याचं पाण्याचं काम पूर्णत्वास आलेलं होतं. फक्त त्याचं थोडं किरकोळ काम करून ते लोकांपर्यंत देण्याचा काम या ठिकाणचे आमदार आणि त्यांची नगरपालिकेत सत्ता होती, त्यांचं त्या ठिकाणी होतं. परंतु आज पाहतो चौदा ते चोवीस म्हणजे दहा वर्षामध्ये हे पाचोरा शहरातल्या लोकांना शुद्ध पाणी देऊ शकले नाहीत. आणि एका म्हणजे जो एका महिन्यात फक्त तीन वेळा पाणी येतं, म्हणजे दहा दहा दिवसाआड, आठ आठ दिवसाआड या शहराला पाणी मिळतंय. आज सुद्धा हीच परिस्थिती भडगावमध्ये आहे. तिथेही शुद्ध पाणी मिळत नाही, आठ दिवसाआड पाणी मिळत आहे. आणि ग्रामीण ग्रामीण भागामध्ये काही प्रमाणामध्ये हे प्रमाण सगळीकडे आहे. म्हणजे दहा वर्षामध्ये तुम्ही लोकांना तुमच्या दोन्ही नगरपालिका ताब्यात होत्या, आमदारकी तुमच्याकडे दहा वर्षापासून होती, परंतु हे लोक लोकांच्या प्राथमिक गरजा या ठिकाणी ओळखू शकलेले नाही. आज तर कॉलनी एरियामध्ये ठीक आहे की काही लोक फिल्टर ते काय ते आर ओ वगैरे बसून घेतात, परंतु खऱ्या अर्थाने गरीब जनता जे काही दवाखाने भरते ते या पाण्यामुळे भरते. लोकांना शुद्ध पाणी मिळत नाही, त्याच्यामुळे आजार वाढतात. अशा अडचणींना लोकांना त्या ठिकाणी सामोरे जावं लागतंय.
आणि जे काही तीन हजार कोटीचा विकास सांगतात, भडगावला मी मागेही सांगलं की भडगावला त्यांनी आतापर्यंत क्रीडा संकुल जे माझ्या काळातलं अपूर्ण होतं, शेवटच्या टप्प्यात झालेलं होतं, ते अजून झालेलं नाही. पाचोऱ्यामध्ये आता त्यांनी क्रीडा संकुलचं काहीतरी भूमिपूजन केलं. हे सगळं त्यांना या आचारसंहिता लागण्याच्या घाईघाईमध्ये सगळं सुचत आहे. मग क्रीडा संकुलचं भूमिपूजन करा, कुठे कृषी भवनचं भूमिपूजन करा, कुठे अमुक समाजाला एक मंगल कार्यालय द्या, कुठे या समाजाला सभागृह द्या. हे सगळे उद्योग जेव्हा नकारात्मक असं मतदारसंघामध्ये वातावरण झालं तेव्हा हे त्यांना सुचायला लागलं आहे. परंतु यांना मी सांगू इच्छितो की यांनी जेव्हापासून खोके घेतले तेव्हापासून हे फक्त संरक्षणामध्ये फिरतायत. पोलीस संरक्षणामध्ये हे गावोगावी जातात, लोकांशी चर्चा करतात, परंतु लोकांच्या मूलभूत प्रश्न जाणून देखील सुद्धा ते सोडवण्यासाठी हे आमदार असमर्थ ठरलेले आहेत. आता आपण पाहिलं असेल की जिल्ह्यामध्ये कालच्या एका वृत्तपत्रामध्ये होतं की अनेक उमेदवारांना पोलीस संरक्षण देण्यात आलं, त्यांच्यावर किती खर्च होणार आहे, काय होणार आहे, अशी टीका टिप्पणी देखील एका वृत्तपत्रामध्ये आली. मला देखील पाच दिवसापूर्वी पोलीस संरक्षणाचा एक पोलीस कॉन्स्टेबल माझ्याकडे आला आणि म्हटलं की मला तुमच्याकडे संरक्षणासाठी दिलं आहे. मी त्याला साफ सांगितलं की मला कुठल्याही संरक्षणासाठी मला काही या मतदारसंघामध्ये भीती नाही. मी जनतेमध्ये राहणारा माणूस आहे, जनतेमध्ये सुखदुःखात वावरणारा माणूस आहे. मला या पाचोरा भडगाव मतदारसंघामध्ये काय महाराष्ट्रामध्ये संरक्षणाची गरज नाही आणि म्हणून मी स्वतः त्या ठिकाणी संरक्षण नाकारलं. त्याचं लेखी माझ्याकडे माझ्या मोबाईलमध्ये त्याची कॉपी आहे. आणि आज सुद्धा आमदार एक पोलिसाची गाडी घेऊन, मी तुम्हाला मागे सांगितलं, वीस लाख रुपये खर्च तुमच्या आमच्या करातला पैसा या आमदारावर खर्च होतोय. आज सुद्धा आमदार पोलीस संरक्षणामध्ये मतं मागतायत. याच्यावरून आपण सगळ्यांनी विचार केला पाहिजे की किती भीती आहे या लोकमाणसांना. कारण की जे काही खोके आहेत ते खोके संरक्षणासाठी वापर म्हणजे संरक्षणासाठी पोलीस आहेत का यांना संरक्षणासाठी पोलीस आहेत. मी त्यांना अनेक वेळा जाहीर मेळाव्यांमधून, जाहीर सभांमधून सांगितलं की तुम्ही हे संरक्षण बाजूला करा, लोकांना तुमच्यापर्यंत येऊ द्या, लोकांच्या समस्या तुम्ही ऐका. परंतु आमदार सध्या भित्रे झालेले आहेत, ते बोलत म्हणजे फार घाबरलेले आहेत. आणि अजून वीस तारखेनंतर जेव्हा तेवीसला निकाल लागेल तेव्हा तर ते फारच हादरून गेलेले असतील.
गेल्या काही दिवसापासून या मतदारसंघामध्ये अनेक अफवा येत आहेत, काही आमदारांच्या कार्यकर्त्यांकडून येत आहेत, काही दुसऱ्या उद्धव ठाकरे बाळासाहेब गटाच्या वैशालीताई यांच्या कार्यकर्त्यांकडून येत आहेत आणि ते तारखा देत आहेत की पंधरा तारखेला भाऊ थांबणार आहेत आणि यांना पाठिंबा देणार आहे. अमोल शिंदेचेही कार्यकर्ते तेच सांगतात. आता मला एक सांगा, चार तारीख ही माघारीची तारीख होती, आता मला वाटतं वीस तारीख, आजची बारा तारीख आली, आता जवळपास मतदानाची वेळ आलेली आहे. आता थांबण्याचा किंवा विड्रॉल करण्याची वेळ तर काही राहिलेली नाही, परंतु लोकांमध्ये संभ्रम करण्याचा उद्योग हे जे दोन्ही पक्षवाले आहेत, उबाठा आणि शिवसेना शिंदे गट आणि अपक्ष उमेदवार अमोल शिंदे यांच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून या वेगवेगळ्या अफवा पसरवण्याचं काम करतायत. मला तिथे फोनही येत आहेत की यांचे कार्यकर्ते या ठिकाणी असे बोलले, या ठिकाणी अशी टिप्पणी केली, या ठिकाणी व्हॉट्सअपवर असं टाकलं. मी आपल्या माध्यमातून आपल्या मतदारसंघातील सगळ्या कार्यकर्त्यांना आणि मतदार बंधू भगिनींना आवाहन करतो की असा कुठलाही विचार किंवा आमचा मनोदय या ठिकाणी कुठलाही नाही. आम्ही परंपरागत जो आमचा मतदार कार्यकर्ता या मतदारसंघामध्ये राहिलेला आहे, सगळ्या समावेशिक सगळे समाज आमच्या सोबत या ठिकाणी मोठमोठ्या गावांमध्ये, म्हणजे पिंपळगाव असेल, नगरदेवळा असेल, तसगाव असेल, गोंडगाव असेल, वाडे असेल, अनेक गावं, पाचोरा भडगाव शहर असेल, प्रचंड असा उत्साह आणि पाठिंबा आम्हाला जनतेतून या ठिकाणी सर्व समाजांचा मिळतो आहे. आणि या सगळ्यांना माहिती आहे की माझे पारंपरिक मतं आणि मला मिळणारा उत्साह किंवा पाठिंबा याच्या माध्यमातून माझा विजयश्री आता हे कोणीही रोखू शकत नाही. आणि म्हणून ह्या काहीतरी युक्त्या प्रतियुक्त्या अशा काहीतरी बोगस अफवा पसरवण्याचा उद्योग आपल्या माध्यमातून विरोधकांना सांगतो की त्यांनी ह्या थांबवाव्या. घटनेने दिलेल्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या लोकशाही पद्धतीने ही निवडणूक होते आहे. खेळीमेळीच्या वातावरणामध्ये शांततेने ही निवडणूकही पार पाडावी आणि माझ्या हातामध्ये या मतदारसंघाची सूत्र आल्यानंतर मी आपल्याला कल्पना दिलेली आहे की येणाऱ्या काळामध्ये चांगलं विजन घेऊन आम्ही या मतदारसंघामध्ये दोघं शहरांसह ग्रामीण भागामध्ये शुद्ध पाणी कसं पुरवता येईल किंवा ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांच्या अडचणी कशा सोडवता येतील, ठिबकचं अनुदान असेल, शेततळ्याचं अनुदान असेल, पीक विम्याचा प्रश्न असेल, वेगवेगळे विषय घेऊन आम्ही लोकांमध्ये जातो आहोत. आणि लोकांना माहिती आहे की आमदार फक्त खोटं बोलण्याचा उद्योग करतायत.
आणि नक्कीच ते गुंड पोसण्याचा उद्योग मागच्या काळामध्ये त्यांनी केला. इतके दिवसापासून आपण बोलतो की अवैध धंदे बंद होत नाही, अजूनही बंद होत नाही. निवडणूक काळ आहे तरी सुद्धा चक्री, दारू, सट्टा, पत्ता सगळं चालू आहे. रेती माफिया उद्योग चालू आहे. मी रात्री उशिरापर्यंत बसलेलो होतो, रात्री दीड वाजता एक टँक मोठा तो काय ट्रला इकडनं गेला. म्हणजे आजही सगळं चालू आहे. हे सगळं आमदारांच्या आशीर्वादाने चालू आहे, ते बंद करू शकत नाही, कारण की त्यांचे कार्यकर्तेच आता त्यामध्ये आहेत. आणि म्हणून आपल्याला या ठिकाणी सांगतो की आज सगळं हे वातावरण बघून आपण बघितलं की परवाच्या दिवशी आपले आदिवासी बांधवांचे एक कार्यकर्ते ज्यांनी नॉमिनेशन फॉर्म भरलेला होता, ते अफसरभाई तडवी यांनी आदिवासी तडवी समाजाचा मला या ठिकाणी पाठिंबा दिला. आज देखील आमचे मला दोन हजार नऊ मध्ये ज्यांनी सहकार्य केलं ते मनसेचे प्रमुख आपल्या मतदारसंघाचे अनिल वाघ या ठिकाणी आलेले आहेत. ते आता आपल्याला या ठिकाणी बाईट देतील. परंतु त्यांनी काहीतरी काल परवा व्यापारामध्ये सांगितलं की आता आपल्याला काय व्यापारी सुरक्षा, हा व्यापारी मेळाव्यामध्ये
व्यापारी मेळावा जिवंत असेपर्यंत तुम्हाला तुमच्या केसाला पण धक्का.
हा आता हा केसाला धक्का लावणार नाही असं म्हणतात. यांचे एकनाथ शिंदे तिकडे काहीतरी म्हणतात की यांच्या केसाला काही धक्का लागणार नाही तर मी काहीतरी करेल. म्हणजे आता कोण कोणाच्या केसाला धक्का लावतोय काही नाही. या महाराष्ट्रामध्ये शांतता आहे, सगळं व्यवस्थित आहे, परंतु वातावरण बिघडवण्याचं काम या या ठिकाणी सगळं या लोकांकडून होत आहे. मग ते आमदार असतील, ते जबाबदारी एक घटनात्मक अशा पदावर आहेत आणि सरकार देखील त्यांचं होतं. परंतु अशा या काळामध्ये आपण बघितलं असेल की या पाचोऱ्यामध्ये लोकांमध्ये सुरक्षेची भावना फार मोठी प्रमाणामध्ये निर्माण झालेली आहे. कॉलन्या कॉलन्यांमध्ये बेछूटपणे रेतीचे ट्रॅक्टर वाहतूक होतात, बेभानपणे ते नशेमध्ये चालवतात, काही नियंत्रण प्रशासनावर राहिलेलं नाही. अशा अनेक गोष्टी मी मागच्या काळातही बोललो, याच्या पुढे देखील बोलत राहील. आज पत्रकार परिषद घेण्याचे दोनच विषय होते. एक विरोधकांनी चालवलेली काही खेळी आहे की भाऊ यांना पाठिंबा देणार, त्यांना पाठिंबा देणार, माझा कोणालाच पाठिंबा नाही. मी आता जे सरकार बनणार आहे त्याला मी पाठिंबा देणार आहे. महाविकास आघाडीचं सरकार या महाराष्ट्रामध्ये येणार आहे आणि त्या सरकारला अपक्ष म्हणून माझा या ठिकाणी पाठिंबा राहील, एवढं या निमित्तानं मी आपल्याला सांगतो. विरोधकांनी अशा खोट्या अफवा पसरवण्याचा उद्योग बंद करावेत ही देखील विनंती मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी करतो. आता आपले आमचे सहकारी, जुने सहकारी, मधल्या काळात ते वेगळ्या भूमिकेत होते, परंतु आज आम्हाला जे सहकार्य करण्याची भूमिका त्यांनी घेतलेली आहे, तर ते आता आपल्याला प्रेसला संबोधित करतील आणि आपण सगळेजण उपस्थित झालेला आहेत त्याबद्दल धन्यवाद. पुढची प्रेस घ्या.
जय महाराष्ट्र. मी अनिल वाघ, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा जिल्हा अध्यक्ष. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा भडगाव पाचोरा मतदारसंघामध्ये उमेदवार नसल्याने आज मी स्वतः आणि माझे पाचोरा आणि भडगाव तालुक्यातील दोघं तालुक्यातील प्रमुख पदाधिकारी यांच्या साक्षीने आज या मतदारसंघातील अपक्ष उमेदवार सन्माननीय माजी आमदार दिलीप वाघ यांना जाहीर पाठिंबा देत असल्याचे या ठिकाणी मी घोषित करतो. मित्रांनो, गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी महायुतीला जाहीर बिनशर्त असा पाठिंबा दिलेला होता, कुठली अपेक्षा न ठेवता. परंतु येऊ घातलेल्या या लो विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आमचे सन्माननीय नेते अमित साहेब ठाकरे एम I मध्ये उमेदवारी करीत असताना आपल्यावर केलेल्या उपकाराची कुठलीही जाणीव न ठेवता या राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे यांनी संकुचित प्रवृत्तीचं दर्शन दाखवलं आणि आमच्या नेत्यांच्या विरोधामध्ये या ठिकाणी उमेदवार दिला. त्याचा या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने जाहीर निषेध करून आमची भूमिका अशी राहिली की ज्या ठिकाणी शिंदे गटाचे उमेदवार असतील त्यांच्या विरोधात काम करून त्यांना पाडण्याएवढी आमच्यामध्ये ताकद आहे आणि आम्ही त्यांना शंभर टक्के पाडणार आहोत. राहिला एक दुसरा मुद्दा, गेल्या अनेक महिन्यांपासून भडगाव पाचोरा मतदारसंघ हा शांततेचं प्रतीक आहे, परंतु गेल्या महिन्या अनेक महिन्यांपासून या ठिकाणी एक दहशतीचं आणि भयमुक्त असं वातावरण झालेलं आहे, भययुक्त असं वातावरण झालेलं आहे. आपण गेल्या अठ्ठावीस तारखेला शेवटच्या नामनिर्देशच्या दिवशी लोकशाहीमध्ये सर्वांना अधिकार दिलेला आहे, आपण उमेदवारी करावी, आपण काय बोलावं हे मोकळीक आहे. परंतु एक गट एकाने उमेदवारी करू नये आणि दुसरा गट म्हणतो की एकाने उमेदवारी केली पाहिजे, असं जे दडपशाहीचं वातावरण त्या दिवशी अनुभवलं. आणि आता भडगाव पाचोऱ्यामध्ये अनेक चांगले व्यापारी आहे, व्यापार वर्ग नेहमी चांगल्या गोष्टींसाठी सहकार्य करतो आणि बंदाची भूमिका घेतो. परंतु त्या दिवशी एक दिवाळीचा काही दिवसांवरती आलेला सण लोकांनी एक अनुभवलं की एक दहशतीचं वातावरण त्या दिवशी निर्माण झालं. व्यापाऱ्यांना या दहशतीमुळे आपली दुकानं बंद करावी लागली. परत आमच्या ज्या माता भगिनी ज्या खरेदीसाठी बाहेर निघालेल्या होत्या त्यांना कुठेतरी सुरक्षित ठिकाणाचा सहारा घ्यावा लागला. जी दहशतीची जी परिस्थिती आहे, जर या स्वरूपाची जर ती परिस्थिती जर येणाऱ्या काळामध्ये राहिली तर निश्चितपणाने या मतदारसंघाचा चेहरा वेगळा दिसेल. चुकीच्या शक्तींना या ठिकाणी वाढ मिळेल आणि तुम्ही आम्ही जे आज शांततेत जगण्याचा जो एक विषय शोधत असतो, मार्ग शोधत असतो, ते कुठेतरी त्याला गालबोट लागेल अशी एक माझ्या मनामध्ये, माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या मनामध्ये शंका निर्माण झाली.
कारण काय आहे, परिवर्तन हे शंभर टक्के होणार आहे, परंतु परिवर्तन होत असताना या मतदारसंघाची धुरा कोणाच्या हातात गेली पाहिजे हाही विचार करण्याचा खऱ्या अर्थाने मतदारसंघाच्या लोकांनी विचार करण्याची गरज आहे. नाही तर असं नको झालं पाहिजे व आगीतून निघालं फुफुट्यात अटकलं, अशी परिस्थिती व्हायला नको. आम्ही सन्माननीय दिलीप वाघ यांचा पाच वर्षाचा कार्यकाळ आम्ही अनुभवलेला आहे. त्या कार्यकाळामध्ये या मतदारसंघामध्ये खूप शांतता होती. विकासाची दोन कामं कमी झाली या मतदारसंघामध्ये शंभर टक्के चालेल, परंतु भय सर्वसामान्य नागरिकांना, व्यापाऱ्यांना, आमच्या माता भगिनींच्या मनामध्ये भय ही स्थिती असली नको पाहिजे. म्हणून आम्ही सन्माननीय दिलीप भाऊ वाघ यांना या ठिकाणी जाहीरपणाने पाठिंबा देतोय. तिसरी एक गोष्ट, विकासाच्या अनेक दिवसापासून गप्पा सुरू आहे. गटारी, नाले, रस्ते केल्यानंतर विकास होतो असं मला वाटत नाही. कारण राज्यामध्ये केंद्रामध्ये सत्ता असताना देखील सन्माननीय आमदार साहेब या दोघही तालुक्यांमध्ये रोजगार उपलब्ध करू शकलेले नाही. आजही या इथल्या तरुणांना कुठेही रोजगाराची संधी आम्हाला दिसत नाही. म्हणून विकास करायचा जर असेल तर तुम्हाला या भागातील तरुणांच्या हाताला काम देणं गरजेचं होतं. तुम्ही या तीन हजार कोटीच्या कामामध्ये कुठला विकास केला खरं म्हणजे तोही शोधला पाहिजे. त्यांचा विकास झाला की लोकांचा विकास झाला ही एक मोठी शंका या निमित्ताने निर्माण होते. अनेक या मतदारसंघातले प्रश्न आजही प्रलंबित आहे. भडगाव तालुक्यातला तुमचा जिल्हा उपरुग्णालय असेल, तुमचं कुठलं ते आदिवासी प्रकल्प कार्यालयाचा विषय असेल, आता मध्ये मध्यंतरी तो चोपन्न एम एस चोपन्नचा विषय जरा जोरात लागलेला आहे की त्याचं श्रेय घेण्याचं सध्या जोरात हा गट म्हणतो की आम्ही प्रयत्न केला, तो गट म्हणतो की आम्ही प्रयत्न केला.
एक आदि- आदिवासी
परंतु मी या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आपल्याला सर्वांना सांगू इच्छितो की हे जे सर्व श्रेय आहे ते फक्त भडगावकर आणि भडगावकरांचंच आहे. याचं कारण असं होतं की आरटीओ कार्यालयाची लढाई काही एक दिवसाची नाही, ही दहा वर्षापासूनची प्रलंबित लढाई आहे. दिलीप भाऊ आपण पण होतो त्यावेळेस, हा तुमच्या कार्यकाळातला विषय होता, परंतु काहीतरी म्हणा की त्याच्यामध्ये भाऊंचा पराभव झाला, नंतर सन्मान्य आमदार साहेब आले.
माझ्या कार्यकाळात नाही आहे.
एकही विधानसभेमध्ये आरटीओ कार्यालयासाठी दिल सन्मान्य आमदार यांनी आवाज उचललेली नाही, ही वस्तुस्थिती आहे. लोकांनी संघर्ष केला. चाळीसगावला ज्यावेळेस आरटीओ कार्यालय मंजूर झालं, लोकांमध्ये रोष निर्माण झाला आणि भडगाव तालुका कधी नव्हे तो एकत्र आला. स्वतःच्या हक्कासाठी आणि आपल्यावर होणारे जाणीव ठेवून भडगाव तालुक्यामध्ये सर्व पक्षीय लोक एकत्र आले, व्यापारी एकत्र आले, मुलं एकत्र आले, सर्व वर्ग या झालेल्या अन्यायाच्या विरोधामध्ये एकत्र झाला. आणि तो रुद्ररूप बघून कुठेतरी आमदारांना भविष्याची नांदी पर्यायाची भीती वाटली आणि त्यांनी ते आरटीओ कार्यालय कशा पद्धतीने मंजूर केलं हे सर्वांना माहिती आहे. झालेल्या आंदोलनांचे व्हिडिओ दाखवले गेले लाईव्ह, नाही ते आहेच ना भाऊ, ते टेम्पररी त्यांचा विषय आहे.
टेम्पररी ते त्यांच्याच जागेत आहे.
कारण आणि विषय कसा होऊन गेलाय तो, हा कुठं आलो होता मग, आर टी ओ कार्यालयाच्या संदर्भामध्ये आर टी ओ कार्यालयाचं श्रेय फक्त भडगाव आणि भडगावकरांचंच आहे. माझ्या या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून जे आमचे कोणी सहकारी भडगावकर म्हणून याला त्याला जे पाठिंबा देत आहेत त्यांना एक माझी नम्र विनंती आहे की हा संघर्ष आपण तालुक्याच्या हितासाठी उभा केलेला आहे. अनिल वाघ आज दिलीप भाऊंना पाठिंबा देत असेल, आणखी कोणी कुठल्या पक्षाचं काम करत असेल, परंतु भडगावकर म्हणून आपण कुणीही कुठल्याही पक्षाच्या दावणीला बांधू नये अशी माझी या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने विनंती आहे. येणाऱ्या दिवसांमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना सन्माननीय माजी आमदार दिलीप वाघ यांच्या प्रचारासाठी अहोरात्र प्रयत्न करेल आणि त्यांना येणाऱ्या दिवसांमध्ये विजयी शंभर टक्के करेल असा एक विश्वास निर्माण करतो आणि या ठिकाणी थांबतो. आपण आला त्याबद्दल धन्यवाद.